आता सविस्तर बातम्या. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभर आंदोलने करण्यात येत आहे. आज शहरातील क्रांती चौक परिसरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं.
साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, पटोले साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर आघाडी सरकारचं आंदोलन चालू आहे. त्याच्या निमित्त म्हणून आम्ही आघाडी म्हणून केलेली आहे. तर आम्ही परवानगी नियमानुसार त्यांच्यावर काय कारवाई करतात. आता हे दादागिरीच आहे, पोलिसांची दादागिरी चालू आहे आमच्यावर.
महाराजांचा जो पुतळा राजकोट येथे पडला या सरकारच्या नालायकपणाच्या धोरणामुळे आणि टक्केवारीमुळे पडला आणि त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला. डाकीन सुद्धा हे घर सोडून डाका टाकते. हे सरकारला एवढे सुद्धा भान झालं नाही की महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा टक्केवारी यांनी घेतली, त्याच्यामुळे हा पुतळा पडला आणि त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही आंदोलन इथं जोडमारो आंदोलन केलं आहे, करीत आहे. आणि या सर्व सरकारला जागेवर आणण्यासाठी आणि सरकारचा राजीनामा घेण्यासाठी, या सरकारला लाज वाटत नाही. अजून सुद्धा ही सरकार महाराजांच्या पुतळ्याबद्दल माफी मागत नाही, पंतप्रधानाला देऊन माफी मागायला लागती. याच्यापेक्षा मला वाटतं हे दुर्दैव या राज्य सरकारचं असू शकत नाही. म्हणून या राज्य सरकारने तात्काळ राजीनामा द्यावा आणि महाराजांना आता हे अपशगुन आहे या सरकारचा की हे महाराजाला सुद्धा हे मान्य नाही सरकार.
महायुती महायुती कार्यकर्ते आरोप करत आहे की पंतप्रधानांनी माफी मागून सुद्धा हे राजकारण करत आहे.
असं आहे की राज्य सरकारच्या चुकीमुळे पंतप्रधानाला माफी मागण्याची वेळ येते, हे सगळ्या सगळ्यात मोठं अपयश आहे.
आज छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी जोडे मारो आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात कशा पद्धतीने कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले दिसत आहे. आपल्याला आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. या संदर्भात नियोजन कसं आहे आणि कशा पद्धतीने आंदोलन करत आहे, काय सांगाल आपण?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आज हे भ्रष्टाचार झालेला आहे, त्याच्यावर आम्ही सर्व आंदोलन करत आहोत. हे भ्रष्ट सरकार इथून गेलं पाहिजे यासाठी आम्ही सर्व हे करू.
आम्ही बघितलं की हे आंदोलक आक्रमक झालेले आहे आणि सरकारी केलं पाहिजे. आता सोबत आपण शहर अध्यक्ष आहे बाळासाहेब थोरात, आपण त्यांची सुद्धा चर्चा करणार आहोत. काय सांगाल आपण?
नाही, आज हे जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये सगळ्या शिवभक्तांचा, शिवप्रेमींचा एक मान सन्मान दुखवलेला आहे, महाराजांचा अपमान केलेला आहे, यांनी भ्रष्टाचाराचा कळस केलेला आहे. ज्या महाराजांच्या नावावर संपूर्ण देश चालतो, महाराष्ट्र चालतो, अशा महाराजांच्या पुतळ्यामध्ये यांनी भ्रष्टाचार करून त्या ठिकाणी महाराजांचा अवमान केलेला आहे. यांना थोडीही जनाची नाही तर मनाची असली तर यांनी सगळ्यांनी राजीनामे दिले पाहिजे. संबंध महाराष्ट्राची माफी मागू होणार नाही तर महाराजांना यांच्या समोर नतमस्तक होण्यासाठी यांनी राजीनामा दिला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थानं यांनी भ्रष्टाचाराचा मुक्त करण्याची भावना केली.
पण भर सभेमध्ये पंतप्रधानांनी माफी मागितलेली आहे, आपण त्याच्याबद्दल हे नाही का?
नाही नाही, माफी वगैरे नाहीये. माफी विचाराच्या संदर्भात तुम्हाला सांगतो की माफी मागू होणार नाही, यांनी राजीनामा दिला पाहिजे.
तर आपण बघितलं की या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जे आक्रमक झालेले आहे आणि या यांनी सर्वांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची अधिकृत जबाबदारी स्वीकारली पाहिजे असे यांचे मत आहे. मी Ravindra Surkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.